नमस्कार, मी अभिजित करंडे. माझा विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रणधुमाळी सुरू झालेली आहे नव्या वर्षाची, निवडणुकांची. बिगुल वाजवलेला आहे, निवडणूक आयोगानं शंख फुंकलेला आहे आणि आता सगळे राजकीय पक्ष अगदी जोमानं कामालाही लागले आणि त्याचं राजकारणही आता सुरू झालंय. अगदी युपी म्हणजे युपी सारखं 20 कोटी लोकसंख्या असलेलं राज्य, एखाद्या देशापेक्षाही मोठं राज्य. मग त्यासोबत गोवा आहे, अगदी लहानसं राज्य, त्यासोबत उत्तराखंड आहे, पंजाब आहे. या सगळ्या राज्यांमधल्या निवडणुकांमध्ये आता एक मोठा आणि नवीन वाद सुरू झाला की जो गेल्या निवडणुकीच्या वेळीही असाच सुरू झाला होता, जर आपल्याला आठवत असेल तर. तो म्हणजे की निवडणुकीच्या दरम्यान केंद्रीय अर्थसंकल्प मांडावा की मांडू नये. अर्थात विरोधकांनी याच्यावर जोरदार आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांनी हा निवडणुकीतला अर्थसंकल्प पुढे ढकलण्याची मागणी केली आहे, कारण मतदारांना भुलवण्यासाठी त्याचा वापर होऊ शकतो. तर केवळ आणि केवळ काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, डावे असतील, शिवसेना असेल, अगदी भाजपचा मित्रपक्ष असलेला पक्ष असेल, या सगळ्यांनी विरोध केलेला आहे. मुद्दा असा आहे की मग भाजप एक पाऊल मागे येऊन पारदर्शकपणा असावा म्हणून, विरोधकांचं समाधान करण्यासाठी म्हणून अर्थसंकल्प पुढे का ढकलत नाही आणि केवळ राजकीय फायद्यासाठी हा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारीला घेण्यात आलाय का? आणि आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत काँग्रेसचे प्रवक्ते रत्नाकर महाजन, भाजपचे नेते राम कदम आणि दिल्लीहून राशीद किडवई आहेत आपल्यासोबत, की जे राजकीय विश्लेषक आहेत. पहिला प्रश्न राम कदम तुमच्याकडे, का तुम्हाला 1 तारखेलाच केंद्रीय अर्थसंकल्प मांडला पाहिजे हा अट्टहास का?
कसं आहे, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत.
हम्म
मुळामध्ये हा अर्थसंकल्प हा पूर्ण देशाचा आहे आणि ज्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत त्याची लोकसंख्या, त्याची जर आपण जर मतदारांची एकंदरीत संख्या जर पाहिली तर ती 18 कोटी आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे आपण देशाची लोकसंख्या 132 कोटी पकडली तर जवळपास 114 कोटी लोकांना 18 कोटी लोकांसाठी वेठीस धरणं हे योग्य नाही.
हम्म
हा पहिला भाग.
हम्म बर.
आणि दुसरा भाग यातला महत्वाचा असा आहे की आपण आकडे पहा, 2000 साली सुद्धा बिहार, हरियाणा, मणिपूर आणि ओरिसामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, त्याही वेळेस अर्थसंकल्प आलेला आहे, असाच आलाय.
हम्म हम्म
त्यावेळेसही कोणी काही या बाबतीत काही वाच्यता केली नाही.
हम्म
2002 मध्ये झालंय, 2003 मध्ये झालंय, 2005 आणि 2007 मध्ये मणिपूर, पंजाब, उत्तरांचल अशा वेगवेगळ्या देशाच्या राज्यांमध्ये निवडणुका झालेल्या आहेत फेब्रुवारी महिन्यामध्ये.
हम्म हम्म हम्म
आणि हे जे काही आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डनुसार मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय. दोन मुद्दे आहेत.
हम्म
म्हणजे एका ठिकाणी 18 कोटी लोकांच्या मध्ये ही जी 5 राज्यांची निवडणूक होते आहे आणि दुसऱ्या ठिकाणी 114 कोटी, तर 114 कोटी लोकांना त्या 18 कोटीसाठी वेठीस धरणं योग्य ठरणार नाही.
हम्म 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 हम्म
आणि हा अर्थसंकल्प देशाचा आहे आणि विरोध करून विरोधी पक्ष काँग्रेस आहे, ऐका, विरोध करून काँग्रेस आणि इतर पक्ष, विरोध करून काँग्रेस आणि इतर पक्ष, नाही विचारा, आपण माझं बोलणं होऊ द्या.
राम कदम सर, मी थोडंसं थांबवतो. नक्की नक्की मी तुम्हाला थोडंसं थांबवतो आणि एक छोटासा प्रश्न विचारतो. हा, नाही नाही, मला एक छोटा प्रश्न विचारायचा आहे. हा
विरोध करून काँग्रेस आणि इतर पक्ष हे स्वीकारतायत की या अर्थसंकल्पामध्ये जसं मागच्या वेळेस आपण शेतकऱ्यांसाठी गावकऱ्यांसाठी अर्थसंकल्प मांडला, तसा हाही अर्थसंकल्प देशाच्या निश्चितपणे हिताचा असेल हे असं अप्रत्यक्षपणे विरोधक कबुली देत आहेत. तर त्याच्यामुळे हा विरोधकांचा रडीचा डाव आहे.
ठीक आहे, ठीक आहे. मुद्दा असा आहे राम कदमजी की तुम्ही ज्या वेळेला मागची इलेक्शन झाली होती, 2012ची इलेक्शन झाली होती, त्यावेळेला तुम्ही वेगळ्या पक्षात होतात, त्यामुळे तुम्हाला भाजपने त्यावेळेला काय केलंय कदाचित माहिती नसेल, पण त्याची माहिती मी तुम्हाला देतो. 2012 साली UP सकट अशाच 5 राज्यांच्या निवडणुका आल्या होत्या आणि अशाच पद्धतीनं भाजपनं अगदी मोठा गाजावाजा करून अगदी देशभर असा दिंडोरा पिटला की या अर्थसंकल्पाचा फायदा काँग्रेसला होणार आहे म्हणून हा अर्थसंकल्प पुढे ढकलावा. त्यावेळेला अर्थसंकल्प मांडला जाणार होता 28 फेब्रुवारी 2012ला. ठीक आहे. त्याच्यानंतर UPAनी त्या काळात विरोधकांचा मान ठेवत आणि या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवत ECने त्यांना ज्याला विचारलं की हे आपण पुढे ढकलू शकतो का, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हो ढकलू शकतो. आणि त्यावेळेला 2012 साली 16 मार्चला अर्थसंकल्प मांडण्यात आला. आता त्यावेळेला भाजप रडीचा डाव खेळलं होतं का, हा माझा प्रश्न आहे.
नाही बघा की याची मला माहिती घ्यावी लागेल की त्यावेळेस नेमक्या किती राज्यांमध्ये निवडणुका होत्या आणि त्यावेळेची परिस्थिती काय होती. परिस्थिती प्रत्येक वेळेस बदलत असेल, त्याच्यामुळे आधी काय झालं त्याच्यावर आता काय असं काही तुम्हाला काही मत मांडता येणार नाही.
आता तुम्ही 2003चा दाखला दिलात, 2005चा दाखला दिलात, 2007चा दाखला दिलात, मी तुम्हाला 2012चा दाखला दिला तर तुम्ही म्हणता की माहिती घ्यावी लागेल आणि याच्यामध्ये असं बघावं लागेल.
पण हे निश्चितपणे की मागच्या वेळेचा जो अर्थसंकल्प होता म्हणजे
असं कसं असू शकतं?
मी तुम्ही मला एक दाखला दिलाय, तुम्ही मला एक दाखला दिलाय अभिजितजी, तुम्ही मला एक दाखला दिलाय, मी तुम्हाला 10 दाखले दिलेत आणि ते 10च्या 10 दाखले आणि एक दाखला अशी तुलना केली तरी 9 दाखले त्याच्यापेक्षा वेगळे आहेत.
आपण ऑब्जेक्टिव्ह कसे काय होऊ शकतं? हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळेस अगदी हे मापदंड वापरता येणार नाही.
मला हम्म हम्म
पण हे निश्चितपणे आहे, आता विरोध करून विरोधी पक्ष हा रडीचा डाव खेळतोय. 18 कोटी लोकांसाठी 114 कोटी लोकांना विरोधकांना वेठीस धरता येणार नाही. आणि कारण 1 फेब्रुवारीला आपण अर्थसंकल्प मांडतो, तो अगदी तब्बल 2 महिन्यानंतर मांडायचा आणि त्याच्या मधल्या काळामध्ये विकासासाठी पैसे कसे उपलब्ध करायचे?
बरं बरं, मला राम कदमजी एक छोटासा प्रश्न, मी तुमच्याकडे येतो लगेच एका मिनिटात. अहो राम कदमजी, मुद्दा असा आहे ना की आतापर्यंत अर्थसंकल्प मांडलाच जात होता 28 फेब्रुवारीला, तुम्ही तो 28 दिवस अलीकडे घेतला आणि तुम्ही 10 दिवस पुढे ढकला, 11 तारखेला 11 मार्चला निवडणुकांचा निकाल आणि त्याच्यानंतर घेतला, तर असा मोठा फायदा किंवा असा मोठा तुम्ही काय विकास करणार आहात?
प्रशासकीय व्यवस्थेसाठी तो अगोदर घेतलाय.
नाही नाही, सव्वा महिन्यामध्ये नाही नाही नाही, तेच ना, सव्वा महिन्यामध्ये असा देश तुम्ही असा विकास सव्वा महिन्यामध्ये आपण काय करणार आहोत मला माहिती नाहीये, पण मी मान ठेवतो त्या प्रशासकीय सेवेचा किंवा त्या प्रशासकीय कारणांचा, टेक्निकॅलिटीचा मान ठेवतो आणि आपण असं धरून चालूया की त्याचा खूप मोठा फरक पडेल.
प्रशासकीय
पण मुद्दा असा आहे की पारदर्शकता महत्वाची, की 18 तुम्ही जे राजकारण सुरू केले की 18 कोटी जनतेसाठी 132 कोटी लोकांना वेठीस धरायचं, हे पारदर्शकता महत्वाची आहे की नाहीये? जर मोदी कायम पारदर्शकतेचा दाखला देत असतील तर.
तेच तुम्हाला विचारतो ना, माझा हा तुम्हाला आणि विरोधी पक्षांना हाच प्रश्न आहे की 114 कोटी लोकांना विरोधक वेठीस धरतायत. हा अर्थसंकल्प देशाचा आहे, त्या राज्यांचा नव्हे.
ठीक आहे, ठीक आहे. रत्नाकर महाजनजी, तुम्ही ऐकलं, तुम्ही रडीचा डाव खेळताय असं म्हणणं आहे त्यांचं आणि तुम्ही भाजपचा अर्थसंकल्प चांगला आहे आणि ही भीती आहे त्याच्यामुळे तुम्ही त्यांना विरोध करताय.
आणि भाजप अर्थसंकल्प चांगला मांडणार ही विरोधकांची कबुली आहे.
महाजन सर.
बोलण्यापूर्वी माझी आपल्याला एक विनंती अशी आहे की मी बोलत असताना शक्यतो कुणी इंटरफिअर करू नये आणि इंटरफिअर केलं तर मला या चर्चेमध्ये काडीचाही रस नाही हे आधी स्पष्ट करू इच्छितो.
हा सर.
दुसरं असं की या वेळेला 14 कोटी, 18 कोटी, 125 कोटी वगैरे या आकड्यांना काही फारसं महत्व नाही. इनफॅक्ट काय झाले, गेल्या 2 वर्षांपासून काही झालं की आकड्यात बोलायची सवय काही मंडळींना लागलेली आहे. आकडा महत्वाचा नसतो, प्रथा, परंपरा, नियम हे महत्वाचे असतात. म्हणून आपण सांगितल्याप्रमाणे 2012 सालच्या निवडणुकांमध्ये ज्या वेळेला अर्थसंकल्प मांडण्याचा सरकारनं ठरवलं त्यावेळेला भारतीय जनता पक्षानं संसदेत आणि संसदेबाहेर दोन्ही ठिकाणी प्रखर विरोध करून हा अर्थसंकल्प मांडू नये असं सांगितलं. यावेळी अर्थसंकल्प मांडू नका असं कुणीच म्हणत नाही. अर्थसंकल्प मांडू नका इतकं म्हणण्यासारखे बालिश किंवा दूधखुळे आज देशात कुणीही नाहीत. यावेळेला मुद्दा इतकाच आहे की एक आणि यात दुसरा एक धोरणात्मक प्रश्न गेली काही वर्ष चर्चेला जातोय, तोही जाता जाता सांगून टाकतो. तो असा, आपल्या देशात अशी चर्चा चालू आहे की आर्थिक वर्ष आणि कॅलेंडर वर्ष हे वेगवेगळं असण्याच्या ऐवजी एकच ठेवावं आणि म्हणून जसं अर्थसंकल्प हा जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मांडावा, अशा प्रकारची चर्चा गेली अनेक वर्ष चालू आहे. पण त्यावेळेला त्याविषयी संसदेत आणि संसदेबाहेरच्या राजकीय पक्षांमध्ये सहमती झाली नाही म्हणून तो निर्णय अंमलात येऊ शकला नाही. आता प्रश्न असा आहे की आधी अर्थसंकल्पाची तारीख जाहीर झाली आणि नंतर निवडणूक आयोगानं निवडणुकांच्या तारखेची घोषणा केली. आता जे विरोधक आहेत ते असं म्हणतायत की यामुळं सत्ताधारी पक्षाला अनड्यू राजकीय फायदा मिळेल आणि तसा मिळू नये हा निवडणूक आयोगाचा फेअर अँड फ्री इलेक्शनची पूर्व अट असते. त्यामुळं विरोधक असं म्हणतायत की हा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारीला मांडण्याच्या ऐवजी 8 किंवा 9 मार्चला मांडा आणि तोपर्यंत एक सोय अशी असते की वोट ऑन अकाउंट किंवा आर्थिक अंतरिम अर्थसंकल्प मांडता येतो, कारण सरकारचा खर्च जो आहे दैनंदिन तो थांबू नये, त्याच्यात काही विघ्न येऊ नये. पण या वेळेला तीही अडचण नाही, कारण या वर्षीचा अर्थसंकल्प मंजूर झालेला आहे आणि 31 मार्च पर्यंतचा खर्च सुद्धा सगळा मंजूर झालेला आहे, त्यामुळे ती सुद्धा अडचण नाही. म्हणून अर्थसंकल्प मांडू नका असं कोणीही म्हणत नाही. त्यामुळं 8साठी 14ना वेठीला धरायचं का वगैरे हे प्रश्न सगळे फालतू, निरर्थक आणि अप्रस्तुत आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की पूर्ण अर्थसंकल्प मांडण्याच्या ऐवजी तुम्ही एक तर 8 मार्चला अर्थसंकल्प मांडल्यामुळं काही फारसं बिघडत नाही, कारण एनिवे अर्थसंकल्पात ज्या तरतुदी येतील त्या 1 एप्रिल नंतरच अंमलात येणार आहेत, ते नेहमीप्रमाणेच होणार आहे.
नक्कीच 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 अतिशय महत्वाचा मुद्दा. राशिद किडवई जी अपने पास, राशिद किडवई जी, आपने सुना होगा रत्नाकर महाजन जी बोल रहे हैं कि इससे कोई ज्यादा फर्क नहीं पड़ने वाला है, फिर ये भाजपा ऐसा इस पर अड़ी क्यों है बीजेपी कि हम लोग अर्थसंकल्प जो है, बजेट जो है 1 तारीख को ही पेश करेंगे, और वेंकैया नायडू जो वो तो कह रहे हैं कि जो लोग उसको विरोध कर रहे हैं वो तो देश के खिलाफ लोग हैं, वो एंटी पीपल लोग हैं, ऐसा क्यों है?
देखिए अभिजीत, मुझे लगता है कि राजनीतिक दल हर कीमत पे जीतना चाहते हैं और जीतने के लिए वो कुछ भी करने को तैयार हैं. देखिए, 2012 में जब प्रणब मुखर्जी ने जब बजट पेश किया था, उसको फरवरी के बजाय मार्च में पेश किया गया और कारण यही था कि उत्तर प्रदेश और पंजाब और गोवा, मणिपुर, इन्हीं 5 राज्यों में चुनाव तब भी था. तो उस समय भी कैबिनेट में तरह तरह के मत थे और कैबिनेट में ऐसा भी मत आया कांग्रेस जन के अंदर ही कि नहीं, हम क्यों इसका वो करें, क्योंकि इसका कोई कानूनी पहलू तो नहीं है. लेकिन प्रणब मुखर्जी ने और डॉक्टर मनमोहन सिंह का दोनों का एक लाइन ऑफ आर्ग्यूमेंट ये था कि देखिए, जो ब्रिटिश संसदीय प्रणाली है, जो वेस्टमिनिस्टर मॉडल जिसे हम कहते हैं, वहां के ऊपर प्रोप्राइटी का बड़ा बड़ा महत्व है. प्रोप्राइटी कुछ मामलों में जो लीगैलिटी होती है, मतलब कानूनी दृष्टिकोण से ये बिल्कुल सही है कि सरकार को कोई बाध्यता नहीं है, लेकिन प्रोप्राइटी क्या डिमांड करती है? प्रोप्राइटी डिमांड ये करती है कि जो सरकार सत्ता में हो वो लेवल प्लेइंग फील्ड तमाम राजनीतिक दलों को दे. और इसकी गंभीरता का अंदाजा आप इस बात से भी लगा सकते हैं कि जैसा आज इलेक्शन कमीशन ने कैबिनेट सेक्रेटरी से पूछा है कि जो विपक्ष की मांग है वह उसमें क्यों ना गौर किया जाए. तो ये तमाम तर्क ऐसे हैं. और 2012 का एक जो लेटेस्ट प्रेसिडेंस है, देखिए, एक मैं एक आपसे एक मिनट लेके आप इस बारे में बताऊंगा, जो प्रेसिडेंस होते हैं उसकी भी बहुत अहमियत होती है. जैसे केंद्र में सरकार बनती थी तो पहले होता था कि जो सिंगल लार्जेस्ट पार्टी है उसको बुला लो, लेकिन नारायणन साहब ने क्या, नारायणन ने शुरू करा कि उसमें पूरा एक चिट्ठी होनी चाहिए, एक सपोर्ट होना चाहिए तमाम पार्टी को, तो तब से वो प्रेसिडेंस बन गया. इसी तरीके से जो राज्यों में जो सरकार को उथल पुथल होती है तो बोम्मई जजमेंट के बाद में वो एक प्रेसिडेंस बन गया, तो एक नजीर बन जाती है. तो 2012 की नजीर का पालन क्यों नहीं हो रहा, ये मेरे समझ से परे है.
नक्की नक्की अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की 2012ला जो प्रेसिडेन्स पाळला गेला त्याचं पालन का होत नाहीये. एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, पण ब्रेक नंतर चर्चा करणार आहोत की भाजपला राजकीय म्हणजे राजकारणात युपीसह 5 राज्यांमध्ये फायदा व्हावा याच हेतून 1 फेब्रुवारीच्या बजेटवरती भाजप अडून राहिली आहे का? कुठेही जाऊ नका, ब्रेक नंतर आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. तुम्ही पाहत राहा ABP Majha.
तर राजकीय फायद्यासाठी बजेटचा खेळ खेळला जातोय का, याच्यावरती आपली चर्चा चालू आहे. राम कदम आहेत आपल्यासोबत. राम कदमजी, मुद्दा असा आहे की जर 5 राज्यांच्या निवडणुकीवरती त्याचा काही परिणाम होणार नाहीये, लोकांच्या हितासाठीचं बजेट आहे, तुम्हाला जर लोकांना काही प्रलोभनं दाखवायची नाहीयेत आणि जर असं काही आहे तर ज्यांची शंका आहे ज्यांच्या मनात, हे राजकीय पक्षांना तुम्ही ते विरोध त्यांच्या विरोधासाठी करतात असं म्हणून तुम्ही त्यांना नाकारू शकत नाही. मुद्दा असा आहे की ज्या ज्या क्षणाला आपण निवडणुकीच्या दरम्यान ज्या ज्या गोष्टी आपण विकास कामांची उद्घाटन करायला बंदी घालतो, आपण झालेल्या कामांची उद्घाटनं जी असतात ती सुद्धा करता येत नाही, म्हणजे तुमच्या मित्रपक्षाला उद्धव ठाकरेंना तर ती पण नाही करता आली. तर या सगळ्या गोष्टींवर जर आपण बंदी घालू शकत असू तर आपण अर्थसंकल्प कसा काय मांडू शकतो? आणि तसा प्रेसिडेन्स आता जसं की राशीद किडवाई जे म्हणाले की त्यांनी सांगितलं की त्याचा आपण पालन का नाही करत आहोत?
तुमचा प्रश्न चांगला आहे, तुमचा प्रश्न चांगला आहे, पण मध्ये अडवू नका मला उत्तर देताना. मूळ मुद्दा असा आहे की आपण अगदी मागचे अनेक दाखले पाहिले तर तुमचा 2012चा दाखला आहे, त्याच्यामध्ये फक्त 15 दिवस पुढे ढकलण्याची वेळ होती, आलं का लक्षात?
हम्म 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 हम्म
पण आपण अगोदरचे अनेक दाखले पाहिले, जसे मी तुम्हाला 10-12 सांगितले, वेगवेगळ्या निवडणुका सांगितल्या आणि देशभरातल्या अनेक राज्यांच्या 2002 पासून 2007 पर्यंत सांगितल्या, ज्या याच वेळेस आलेल्या आहेत आणि त्यावेळेस असं झालेलं नाही.
हम्म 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 हम्म
याच वेळेस काँग्रेसला हे का हवंय?
हम्म
कारण अगोदर नोटबंदीच्या संदर्भात त्यांनी दुष्प्रचार केला, त्याच्यामध्ये ते फेल झाले.
हम्म
3 वर्षामध्ये वेगवेगळे मुद्दे काढण्याचा प्रयत्न केला भाजपच्या विरोधात, त्यातही फेल झाले.
हम्म
आता काहीतरी मुद्दा खेचून काढायचा, कारण कसं झालंय, कर्नाटक, उत्तरांचल हे 2-3 राज्य वगळता काँग्रेस हळूहळू हळूहळू नामशेष होत चालले.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळे ही नामशेष होत जाणारी काँग्रेस आणि उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने समाजवादी पार्टीमध्ये फूट पडले आणि तिथेही भाजपचं सरकार येईल अशी स्थिती निर्माण झाली, तर या स्थितीमुळे धास्तावलेले हे जे काँग्रेस आणि इतर पक्ष जे आहेत हे फक्त दुष्प्रचार करतायत.
हम्म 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 हम्म
अहो, सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्ट ही तर न्यायपालिका आहे, त्यांना जर याच्यामध्ये तथ्य वाटलं असतं तर त्यांनी लगेच अर्जंट याच्यावर हेरिंग दिलं असतं.
हम्म हम्म हम्म
सुप्रीम कोर्टाने नाकारलं ह्यांना.
हम्म
सुप्रीम कोर्ट का नाकारतं याचा आपण विचार करा. तर त्याच्यामुळे हे जे काही करता आहेत हे निव्वळ भारतीय जनता पार्टीच्या विरोधात दुष्प्रचार, याच्या पलीकडे यांचं काही नाही.
पण राम कदमजी आता जसं राम कदमजी आता आता
आणि दुसरं एक सांगतो, महाजन साहेब वयानं मोठे आहेत, पण महाजन साहेब इतर एक मिनिट, एक मिनिट अभिजित, एक मिनिट, एक मिनिट. महाजन साहेब वयानं आपण मोठे आहात, पण इतर सामील होणारे वक्ते यांची विधानं फालतू अशा प्रकारचं या वयात तुम्हाला बोलणं शोभत नाही. आणि मी उठून जाईन, निघून जाईन, चर्चेत राहणार नाही, हे ॲरोगन्सीचा भाग आहे. ठीक आहे, काँग्रेसच्या आपण आहात, आपला मान सन्मान पूर्ण, पण अशा पद्धतीनं चर्चा होत नसते, हेही मला नम्रपणे या ठिकाणी नमूद करायचं.
ठीक आहे, आपण वैयक्तिक याच्यावरती नाही न आलेलं बरं, महाजन सर पण ते समजून घेतील ती गोष्ट. पण मुद्दा असा आहे राम कदमजी, महाजन सर मी येतो तुमच्याकडे. राम कदमजी, मुद्दा असा आहे की गोष्ट अशी ना की बजेटरी अलोकेशन जे आहेत आपल्या त्या मार्चपर्यंतच्या पूर्ण झाल्या, जसं महाजन सरांनी सांगितलं. तर तुम्ही अलीकडे बजेट घेतलं का आणि तुम्ही नंतर घेतलं का, असा सव्वा महिन्यामध्ये तुमचा काय फरक पडणार आणि तुम्ही असा काय विकास करणार आहात की सव्वा महिन्यामध्ये लोकांचं नुकसान होणार आहे? तुम्ही जे लोकांचं नुकसान होणार असं सांगताय त्यातलं तथ्य काय आहे?
एक चुकीचा पायंडा पडेल.
हम्म
या देशामध्ये दर 2 महिन्याला कोणती ना कोणती निवडणूक कोणत्या ना कोणत्या राज्यात सुरू असते, हा चुकीचा पायंडा पडेल.
हम्म
या एक दोन चार राज्यांसाठी पूर्ण देशाचं बजेट नाही थांबवता येणार आहे, समजून घ्या आपण. मी आपल्याला आकडेही सांगितले, 114 कोटी लोकांना आपण वेठीस धरणं योग्य आहे का?
पण भाजपनं धरलं होतं ना 2012 मध्ये.
आणि मूळ मुद्दा घ्या, जर समजा यांच्या ॲलिगेशन्स मध्ये दम असता तर आपण ढकललंही असतं. यांच्या मी तुम्हाला तेच सांगितलं, त्यावेळेस 15 दिवस ढकललंय, आता जवळपास तुम्हाला 1.5 महिना ढकलावा लागतोय. फरक समजून घ्या आपण. त्यावेळेस 28 फेब्रुवारीला बजेट होत होतं, आता आपण सगळ्यांच्या अनुमतीनं आपण 1 फेब्रुवारी तारीख ठरवले, कारण त्या प्रशासकीय प्रोसेसमध्ये तेवढा वेळ मिळाला पाहिजे, त्याला अधिक पद्धतीने आपल्याला गावोगावापर्यंत त्याला रुजवता येतं, मुरवता येतं, याच्यासाठी ही सगळी केलेली व्यवस्था आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि आता जे भाजप किंवा विरोधी पक्ष करतात, मी पुन्हा पुन्हा ठासून सांगतो, हा केवळ दुष्प्रचाराचा भाग आहे आणि अप्रत्यक्षपणे कबुली आहे की भारतीय जनता पार्टी हेही बजेट देशातल्या शेतकऱ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी देणार आहे. ही कबुली आहे त्यांची.
ठीक आहे, ठीक आहे. राम कदमजी, तुमचं म्हणणं पूर्ण झालेलं आहे. रत्नाकर महाजनजी, मुद्दा असा आहे की या बजेटचा फायदा व्हावा, फायदा उचलता यावा यासाठीच हा सगळा खेळ चाललाय की फक्त एक प्रेसिडेन्स नवीन एक तयार केलेला आहे आणि तो पुढे चालावा आणि त्यांनी काही जर फरक पडणार नसेल, ऑलरेडी जर मार्च पर्यंत चे अलोकेशन झाले असतील तर बजेट सादर केल्यानं नेमका काय काय फरक पडेल असं तुम्हाला वाटतंय मतदारांवरती आणि निवडणुकीवरती?
मुद्दा असा की आपण बोलत असताना आपण विषयाशी संबंधित नेमके मुद्दे कमीत कमी शब्दात कसे म्हणतो याला महत्व आहे. समोरच्या माणसाचं वय काढणं किंवा त्याच्यावर आरोग्याचा आरोप करणं यामुळे चर्चा पुढे जात नाही. फक्त आपला स्वतःचा उद्धटपणा मात्र उघड होतो, हे लक्षात ठेवलेलं बरं. दुसरं असं की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 2016-17 हे आर्थिक वर्ष 31 मार्च 2017 या दिवशी संपणार आहे. तोपर्यंतची सर्व विकास कामांची आर्थिक तरतूद झालीच आहे आणि जरी 1 फेब्रुवारीला पूर्ण अर्थसंकल्प आला तरी त्या तरतुदींचा खर्च 31 मार्चच्या आधी सुरू होणारच नाहीये. त्यामुळं अशा प्रकारचं अर्थसंकल्पाचं ओव्हरलॅपिंग करण्यात काहीही औचित्य नाही. दुसरं असं की दरवर्षी कुठे ना कुठेतरी निवडणुका असतात, दरवर्षी अर्थसंकल्पही सादर करायचा असतो. पण जेव्हा विरोधी पक्षानं आक्षेप घेतला तेव्हा लोकशाहीमधल्या राजकीय पक्षांमधल्या सर्व सहमतीचं महत्व लक्षात घेऊन जर 2012 साली काही कृती केली असेल तर संसदीय लोकशाहीच्या दृष्टीनं तो प्रेसिडेंट का मानू नये हा खरं म्हणजे प्रश्न आहे. पण मला त्याच्या पुढे जायचंय. ते असं की या निवडणुकीच्या संदर्भात सत्ताधारी राजकीय पक्षांचं मत जे काय असेल ते असेल, त्याच्याबद्दल काय त्यांना तो पूर्ण अधिकार आहे. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये खुद्द निवडणूक आयोगाची विश्वासार्हताच प्रश्नांकित झालेली आहे. आणि आता आपल्याला हे माहीत आहे की जेव्हा सर्व राजकीय पक्ष निवडणूक आयोगाकडे जाऊन, आधी ते राष्ट्रपतींकडे गेले होते, नंतर ते निवडणूक आयोगाकडे गेले आणि त्यांनी आपलं म्हणणं मांडलं.
त्यावेळेला बातम्या काय आल्या होत्या, आपण पण दिली होती की निवडणूक आयोगानं सर्व आक्षेप फेटाळले, सर्व राजकीय पक्षांचे आक्षेप फेटाळले, अशा बातम्या पण येऊन गेल्या. आता आज आपल्याला अधिकृतपणे असं समजतंय की विरोधी पक्षांनी काढलेला हा मुद्दा लक्षात घेऊन निवडणूक आयोगानं केंद्र सरकारकडे अधिकृतपणे खुलासा मागितलेला आहे. जेव्हा केंद्र सरकार हा खुलासा देईल त्यावेळेला दोन्ही पक्षांची बाजू जी काही आहे ती बघून योग्य तो निर्णय देईल आणि जो निर्णय असेल तो मान्य करावा लागेल.
नक्कीच
खरं तर निवडणूक आयोगाच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयात जाण्याची सुद्धा राज्यघटनेप्रमाणे मुभा आहे, पण ते काय करायचं हे त्या त्या वेळेला ठरवता येतं.
आहे,
पण आज आपण म्हणू की निवडणूक आयोग आपला निपक्षपाती निर्णय घेईपर्यंत आपण राणा भीमदेवी थाटात एकमेकांच्या अंगावर ओरडून चर्चा करण्यात काही फारसं हाशील आहे आणि त्यातनं काही फार चांगलं उत्पन्न होईल असं मला वाटत नाही.
नक्कीच नक्कीच, काही पॉइंट नाही अपने, नक्कीच ठीक है. राशिद किदवई जी, ऐसा है कि आप बहुत दिनों से ये राजनीति देख रहे हैं, बहुत सालों से यूपी का इलेक्शंस या फिर बहुत देश के इलेक्शन, बहुत सारे इलेक्शंस आपने देखे हैं देश में जो होते हैं, तो ये एक इन्फ्लुएंस बनाने का ये प्रयास है, क्योंकि बजटरी एलोकेशन ऑलरेडी हो चुका है, मार्च तक आप कोई कुछ करना नहीं है और पीछे का जो प्रेसिडेंस है 2012 का वो भी आप उसका भी सम्मान नहीं रख रहे हैं, तो क्या है, क्या ये इन्फ्लुएंस करने का एक विकल्प हो सकता है?
जी अभिजीत, देखिए, अगर आप पुराने बजट्स को देखिए तो हमेशा ऐसा नहीं होता कि बजट पेश किया और बिल्कुल एक जादू की छड़ी है कि उससे राजनीति बदल गई.
हम्म हम्म
1997 में पी चिदम्बरम ने एक ड्रीम बजट पेश किया था जो सेंटर का बजट आया था, लेकिन यूनाइटेड फ्रंट बिल्कुल उसके बाद नेस्त नाबूद हो गया. ये भाजपा की सरकार 98 में बनी अटल बिहारी वाजपेयी की लीडरशिप में.
हम्म हम्म
इसी तरीके से 96 में भी जब नरसिम्हा राव सरकार का आखिरी साल था, उस समय भी बड़े बजट की वाहवाही हुई थी. तो केवल एक अच्छा बजट होना ये उत्तर प्रदेश में भाजपा की जीत सुनिश्चित करे ये उसको नहीं दिखाता है.
हम्म हम्म
ये दरअसल अगर आप उसको डीप एनालाइज करें तो भाजपा में आत्मविश्वास की कमी है.
हम्म हम्म
अमित शाह जी ने 9 एजेंसी से सुना है, सर्वे कराया है और सबने कहा है कि नोटबंदी का पॉजिटिव असर हुआ है. तो अगर नोटबंदी का पॉजिटिव असर है तो वैसे भी चुनाव जीत जाएंगे.
हम्म
अगर विपक्ष की थोड़ी बात को मान लें कि और उसके बाद भी विपक्ष हारता है तो विपक्ष के ऊपर बहुत बड़ा एक उसके ऊपर एक धक्का लगेगा.
हम्म हम्म
तो ये तमाम चीजें हैं, लेकिन मुझे लगता है कि भाजपा हर कीमत पे चुनाव जीतना चाहती है, इसलिए उस पर कोई लचीला रवैया नहीं कि कोई ऑल पार्टी मीटिंग बुला करके कुछ बातचीत करके करे, क्योंकि 1 फरवरी का फैसला भी कैबिनेट ने ही लिया है.
हम्म हम्म
इस पर पहले कभी 1 फरवरी को बजट नहीं पास हुआ, बजट हमेशा 28 तारीख को पेश होता था, 28 फरवरी को.
हम्म हम्म
तो ये एडवांस करने का फैसला ये तमाम एक पूरी राजनीति से जुड़ा हुआ लगता है.
हम्म हम्म तो राम कदम जी, ऐकलं तुम्ही, मुद्दा असा आहे की तुम्ही कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेतलेला आहे, तुम्ही सर्व पक्षांची अनुमती घेतली असती, सर्वांना विश्वासात घेतला असतंच तर आज हा मुद्दाच उपस्थित झाला नसता. तुम्ही सर्वांना विश्वासात घेत नाही हा मुद्दा आहे आणि बजेटमुळे इलेक्शन्स काही जिंकले जाऊ शकत नाही असं राशीद किडवाईंनी आता सांगितलं, पण इन्फ्लुएन्स होऊ शकतो, हरकत नाहीये, पण तुम्ही विश्वासात का घेत नाही, तुम्ही मागचे प्रेसिडेंट्स का पाळत नाही, एवढा ताठरपणा का आहे भाजपच्यात असं विचारतायत.
नाही, माझा तुम्हालाच प्रश्न आहे. मी तुम्हाला जेव्हा 10 उदाहरणं सांगतोय की त्यावेळेस असं झालेलं नाही, फक्त एका बाबतीमध्ये एक 15 दिवसासाठी झालेलं आहे, तर त्याचा काही आपण सर्वच ठिकाणी तसं लागू झालं पाहिजे असा काही आपण पायंडा पाडू शकत नाही.
हम्म हम्म
पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो, काँग्रेसचे इतर पक्षांचे हे राजकीय हेतून प्रेरित आरोप आहेत.
हम्म हम्म
आणि राहिला प्रश्न सरकारचा अधिकार आहे आणि सरकार देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून बजेट मांडत आहे.
हम्म
एखाद दोन राज्यांसाठी बजेट पुढे ढकलणं हे काही योग्य ठरणार नाही, हा काही चांगला पायंडा असणार नाही.
हम्म
आणि याच्या पलीकडे जाऊन जी सुप्रीम कोर्ट, जी सर्वोच्च न्यायपालिका आहे आणि तिने देखील काही ताबडतोब हेअरिंग ह्यांना दिलं नाही, याचा अर्थ असा होतो की न्यायपालिका देखील अप्रत्यक्ष, अजून निर्णय व्हायचा आहे, त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही, पण न्यायपालिकेने तुर्तास तरी विरोधी पक्षांना काही थारा दिला नाही, याचा अर्थ काय होतो?
हम्म हम्म हम्म
याचा अर्थ एवढाच होतो की 114 कोटी लोकांना राजकीय हेतून प्रेरित झालेला काँग्रेसने आरोप केले म्हणून बजेट पुढे ढकलणं हे योग्य ठरणार नाही.
हम्म ठीक आहे,
आणि निश्चितपणे अप्रत्यक्षपणे ही सगळ्यांची कबुली आहे की अगोदरचे 3 बजेट जे भारतीय जनता पार्टीनं चांगले दिले ते हेही बजेट लोकांच्या हिताचं चांगलं होणार
ठीक आहे. हम्म हम्म इलेक्शन कमिशनने जे पत्र लिहिलेलं आहे, कॅबिनेट सचिव आहेत त्यांना, कॅबिनेट सचिवांना, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? त्याला काय मानता तुम्ही? तुम्ही म्हणताय की सुप्रीम कोर्टाचा जसा दाखला दिला तसं कॅबिनेट सचिवांना पण पत्र लिहिले, त्याला काय मानता?
आहे. प्रशासकीय व्यवस्थेमध्ये इलेक्शन नाही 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 प्रशासकीय व्यवस्थेमध्ये इलेक्शन कमिशन पत्र देईल, त्याच्यावर चर्चा होईल, कॅबिनेट सचिव त्याचं उत्तर देतील, हा भाग वेगळा, मी त्या खोलीत शिरणार नाही.
हम्म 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 हम्म
मूळ मुद्दा मी पुन्हा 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 या ठिकाणी या चर्चेमध्ये महाराष्ट्राच्या देशाच्या जनतेला एवढंच सांगू इच्छितोय की या देशात सातत्यानं निवडणुका होत आहेत आणि त्याच्यामुळे काँग्रेसच्या आरोपामध्ये तथ्य असतं, आम्ही स्वीकारलं असतं.
हम्म
त्यांच्या आरोपामध्ये एवढंच तथ्य आहे की त्यांना बजेटची भीती वाटते, कारण मागच्याही वर्षी झालं, त्याच्या आधीच्याही वर्षी झालं, तर त्याच्यामुळे मागच्या वर्षी यांनी इतकं उत्कृष्ट बजेट दिलं, याही वर्षी उत्कृष्ट बजेट देतील, ही खरी त्यांची भीती आहे. आणि जशी सगळी राज्य त्यांच्या हातातून चाललेत तर आता उरलं सुरलेलं तेही जाईल उत्तरांचल, ही त्यांची भीती आहे.
म्हणजे तुम्हाला एक तर मान्य आहे का राम कदमजी?
त्याच्यामुळे त्यांच्या राजकीय भीतीपोटी देशाचं नुकसान बजेट पुढे ढकलून करणं हे आम्हाला मान्य नाही.
राम कदमजी, राम कदमजी, याचा अर्थ तुम्हाला असं म्हणायचं आहे का की तुम्ही नाही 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 राम कदमजी,
त्यांच्या राजकीय भीतीच्या पोटी देशाचं नुकसान करणं हे आम्हाला मान्य नाही.
राम कदमजी, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की तुम्ही बजेट मांडल्यानंतर लोकांमध्ये चांगला मेसेज जाईल आणि त्याच्यामुळे तुमचा फायदा होईल आणि त्याच्यामुळे काँग्रेस बुडेल आणि अशी भीती त्यांना वाटते असं जे तुम्ही म्हणताय, याचा अर्थ तुम्हाला फायदा होणार आहे असं तुमचा समज आहे इलेक्शनमध्ये?
नाही, विषय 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 लोकांमध्ये काय मेसेज जाईल याच्यापेक्षा लोकांच्या हिताच्या गोष्टी या बजेटमध्ये मी तुम्हाला सांगतो ना, लोकांमध्ये काय मेसेज जाईल याही पेक्षा महत्वाचं आहे जी प्रथा परंपरा आहे त्या प्रथा परंपरेप्रमाणे आपलं कामकाज हे झालं पाहिजे.
तुम्ही आता बोललात ना, तुम्ही आता बोललात ना.
त्याला कुठली समोर निवडणूक आली म्हणून लगेच आपण त्यांना नुकसान होईल, ह्याला फायदा होईल, याच्या पलीकडे जाऊन आपण बजेटकडे पाहिलं पाहिजे.
मी राम कदमजी, मी मी विनम्रतेने तुम्हाला थोडं थांबवतो. मी तुम्हाला खूप स्पेसिफिक प्रश्न विचारतो. तुम्ही बोलताना असं म्हणालात की आम्ही जर शेतकऱ्यांसाठीचं चांगलं बजेट कामगारांसाठीचं देशासाठीचं मांडलं तर त्याचा चांगला मेसेज जाईल आणि त्याच्यामुळे काँग्रेस आणि विरोधी पक्ष निवडणूक हरतील अशी त्यांना भीती आहे, म्हणून ते या निर्णयाच्या विरोधात आहेत.
ही त्यांची कबुली आहे.
याचा अर्थ तुम्हाला याचा पूर्ण खात्री याची की तुम्हाला या बजेटचा फायदा निवडणुकीत घ्यायचा आहे, ही तुमची कबुली आहे ना याचा अर्थ?
नाही नाही, मी त्यांच्या मनात काय ते तुम्हाला सांगितलं, माझ्या मनात काय मी तुम्हाला नाही सांगितलं.
तुम्ही राम कदमजी,
मी त्यांच्या मनातलं सांगितलं, त्यांना भीती कसली आहे हे मी मांडलं. आमच्या मनात काय आहे की आमच्या मनामध्ये जी प्रथा परंपरा आहे त्या प्रथा परंपरेप्रमाणे बजेट मांडलं गेलं पाहिजे, हे आमच्या मनात.
प्रथा परंपरा तर तुम्ही पाळत नाही आहात ना? प्रथा परंपरा तर 12 तारखेला नाही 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 2012ला जी प्रथा परंपरा होती ती तर प्रथा परंपरा तुम्ही पाळत नाही.
मी त्यांची भीती तुम्हाला सांगितली. मी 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 नाही,
तुम्ही एक नवीन पायंडा पाडलाय. तुम्ही म्हणताय की त्यांनी पाडला तो पायंडा होता आणि आम्ही प्रथा परंपरा पाडतोय आणि तो त्यांनी फॉलो करावा.
ती प्रथा परंपरा नव्हती, ती प्रथा परंपरा नव्हती, ती ती मागच्या प्रथा परंपरा नव्हती.
तुम्ही इतके ताठर काय आहेत?
मागच्या 6 दशकांमध्ये घेतला गेलेला एक वेळचा अपवादात्मक निर्णय फक्त 15 दिवसासाठी होता. तर त्याच्यामुळे एकदा अपवाद झाला म्हणून वारंवार अपवाद होतो का, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. होतो का वारंवार अपवाद? नवीन सुरू करायचंय का तुम्हाला?
बरं, तुम्ही मला एक छोटासा, आता आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आहोत, मला एक छोटा प्रश्न.
तर त्याच्यामुळे एक अपवाद ठीक आहे, आताही अपवाद असं नाही करता येणार तुम्हाला.
2012 मध्ये जो विरोध भाजपने केला आणि जो अर्थसंकल्प पुढे ढकलायला भाग पाडलं त्यावेळच्या युपीए सरकारला, ते काय होतं? फक्त एवढा एक छोटासा प्रश्न.
नाही, त्यावेळची स्थिती, त्यावेळच्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला याच्यावर व्यापक चर्चा करावी लागेल. पण त्यावेळचा कालखंड हा फक्त 15 दिवसाचा आहे.
ठीक आहे.
28 फेब्रुवारी पासून 16 मार्च हा कालखंड फक्त 15 दिवसाचा आहे. आताचा जो कालखंड आहे हा ऑलमोस्ट 1.25 महिन्याचा आहे. तर त्याच्यामुळे याच्याकडे आपल्याला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहावं लागेल.
ज्या सव्वा महिन्याचा तुम्ही उल्लेख करताय राम कदमजी, त्या सव्वा महिन्याची बजेटरी अलोकेशन ऑलरेडी मागच्या बजेटमध्ये झालेली आहे.
त्या अपवादाशी याला तुम्हाला जोडता येणार नाही.
त्यामुळे त्याचे पैसे त्या ठिकाणी काय पैसे खर्च करायचे, त्या ठिकाणी काय काम करायचे, हे ऑलरेडी ठरलेलं आहे. हरकत नाहीये. तुम्ही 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 बजेटरी नाही बजेटरी मी तुमच्याकडे येतो राम कदमजी तुम्ही
केवळ नाही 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 अभिजित, पुन्हा चुकतायत आपण, आपण चुकतायत. नाही नाही अभिजित आपण चुकता आहात. अभिजित आपण चुकता एवढ्यासाठी आहात. विषय अलोकेशनचा प्रश्न नाही, माफ करा, विषय अलोकेशनचा नाहीये. विषय बजेट मांडल्याच्या नंतर ज्या काही गोष्टी आहेत ज्या प्रशासकीय व्यवस्थेला, अर्थव्यवस्थेला कराव्या लागतात, तो त्याच्या कालखंडाचा विषय आहे.
ठीक आहे. तुम्हाला तुम्हाला मला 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 माहित नाहीये की तुम्हाला हे याच वर्षी का करायचं होतं, कारण तुम्हाला याच वर्षी ही प्रथा परंपरा तुम्ही जी सुरू केली आहे, तुम्ही जे वारंवार सांगता की आम्ही नवीन प्रथा परंपरा सुरू केली आहे, ती तुम्हाला का करायची होती?
याच वर्षी नाही, दरवर्षी करतोय आपण दरवर्षी करतोय.
कारण तुम्ही याच वेळेला कॅबिनेटचा निर्णय घेऊन तुम्ही बजेट अलीकडे घेतलेला आहे.
अरे काय दरवर्षी करतोय?
हरकत नाहीये. तुम्ही नाही सांगितलं मी त्यांना महाजन सर, सांगितलं मी त्यांना. मुद्दा असा आहे की तुम्ही याच वर्षी तो निर्णय अलीकडे घेतलेला आहे, त्यामुळे अर्थात तुम्हाला 2012 मध्ये काय झालं हे जास्त माहिती असण्याचं कारण नाही, कारण त्यावेळेला तुमचा हा पक्ष नव्हता. पण मुद्दा असा आहे की आपण करतोय ती प्रथा परंपरा आणि दुसऱ्यांनी पाडला तो पायंडा असं म्हणणंही फार बरोबर नाहीये.
त्याचा पक्षाशी काय
त्याच्यामुळं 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 मुद्दा असा आहे की जर विरोधी पक्षांचं समाधान होणार असेल आणि त्यामुळे जर फ्री आणि फेअर इलेक्शनसाठी जर मदत होणार असेल तर आपण या निर्णयामध्ये एक पाऊल पुढे आलं तर काही वेळेला मागं येणं ही सुद्धा एका प्रकारच्या विजयाची निशाणी असते, हे लक्षात ठेवायला हवं. आपल्या सगळ्या मान्यवरांनी चर्चेसाठी वेळ दिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आपण पाहणार आहोत ब्रेकनंतर 10च्या बातम्या. कुठेही जाऊ नका, पाहत रहा ABP Majha.